नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कणकवली तालुक्यात कलमठ येथे आठ दिवसांपूर्वीच सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत वाहतूक नियंत्रणासाठी तीन स्पीड ब्रेकर बसवण्यात आले. मात्र काही दिवसांपूर्वीच बसवलेले हे स्पीड ब्रेकर तुटून गेलेले असून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत केलेला हा खर्च वाया गेलेला पाहायला मिळतोय. कलमठ येथील दोन पक्षाच्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी कलमठ इथं स्पीड ब्रेकर व्हावेत यासाठी बांधकाम विभागाकडे वेगवेगळे मागणी अर्ज केले होते. बांधकाम विभागानं स्पीड ब्रेकर बसवल्यानंतर वेगवेगळ्या दोन्ही पक्षांच्या पुढाऱ्यांकडून श्रेयवाद लाटण्याचा पुरेपूर प्रयत्न केला गेला, याची चर्चा कलमठमध्ये रंगली. असं असतानाच आज स्पीड ब्रेकरसुद्धा तुटून निकामी होण्याच्या मार्गावर आहेत. आता याचं श्रेय हे दोन्ही पक्षाचे पदाधिकारी घेणार आहेत का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.